गाडी तुटली, गाडी तुटली, गाडी. हे बघा आल्या, हे बघा गेली. घे, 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 घे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझ्या मागं बघताय भाट आहे आणि आपल्या इकडे सगळी बैलगाड्या आलेल्या आहेत आणि हे चनेरला आहेत आपल्या बैलगाड्यांची शर्यत. तर चनेरला आतमध्ये खैऱ्यात आहे. तर तुम्हाला व्हिडिओ भाटातली बघायला भेटेल मित्रांनो, कुठेही जाऊ नका, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण मित्रांनो व्हिडिओला पाहिलं. इकडे मित्रांनो गाडी बघताय, आपण विचारू. दादा, गाडी कुठून आले?
ही गाडी चांदगाव.
चांदगाव.
हा.
आपल्या बैलांची नाव काय?
माहिती आणि भारत.
किती गटामध्ये आहे?
ही पहिल्या गटात आहे. 2 नंबर मारला, पण पहिल्या आणि दुसऱ्या गटात नंबर मारलाय. हा, आता ही तिसऱ्यांदा गाडी. हा, तिसऱ्यांदा गाडी. हा, आपली पहिल्या गटात काही इश्यू मुळे गाडी आपल्या हरली.
गाड्या येतात बघा इकडनं, भाटातल्या गाड्या आहेत आणि पद्धतशीर लाईनीत येतात. जोडी आहे आणि आपली इथं छकडी आहे. आता या दादाला आपण विचारू, दादा गाडी कुठून आले? दादा गाडी कुठून आले? बोरगर. बोरगर बरोबर. कितव्या गाडामध्ये आहे? तिसऱ्या गाडामध्ये आहे. आपले बैलांचे नाव काय?
हा मोठा सोन्या, तो मोत्या.
मोठा सोन्या आणि तो आणि इकडे पण मस्तपैकी बैल जोडी दिसतंय. आणि आपण काकांना पहिला नाव विचारू.
त्यानं घे मग इकडे यशवंत रामू साळवी.
काका, तुमचं नाव काय? हा, यशवंत रामू साळवी ना?
साळवी हा.
तर आपल्या आता विचारू आपण बैलांचं नाव काय?
ह्याचा बादल, ह्याचा सोन्या.
त्याचा बादल आणि याचा सोन्या.
सोन्या.
किती गटामध्ये आहे?
पाचव्या ग्रुपला आहे.
पाचव्या ना?
हम्म.
चालेल, ठीक आहे.
ही पब्लिक आली दाखव.
हे बघा इकडे पब्लिक आहे. हाय करा, हाय करा. वैदू, आपल्या बैलांची नावं सांग. कावले आणि मोर्या. कितव्या गटामध्ये आहे? पाचव्या गटामध्ये आहे. Thank you. तर मित्रांनो इकडे सुद्धा गाडी बघताय आपली बैलगाडी. तर आपण दादाला विचारू, दादा गाडी कुठून आले?
वालवटची आहे.
वालवट ना?
हो.
आपले बैलांची नावं सांग ना.
हे सुलतान आणि काजा.
सुलतान आणि काजा. किती गटामध्ये आहे?
प्री क्वार्टरला आहे.
इकडे बघा आपल्या माझगाव मधली गाडी आले काबूकर काकांची. तर आपण इकडे विचारू, आपल्या बैलांची नावं सांग. हरणे आणि मान्या. तर बघता इकडं. आणि किती गटामध्ये आहे? सेमी फायनलला ना? ओके. बघा गाडी तुटली, गाडी तुटली, गाडी तुटली बघा. आले आले, हे बघा, हे बघा, पहिले आले.
अंतर आहे काम.
हे बघा, हे बघा, हे बघा, एक शेवट गाड्या सुटल्या बघा.
हे बघा, गाड्या सुटल्या बघा, तिकडे गेली एक गाडी. हे बघा आल्या, हे बघा गेली जवळ ना, डेंजर गेल्या. हे बघा गाड्या आल्या, गाड्या. हे बघा गाड्या सुटल्या. हे बघा आल्या, हे बघा वरनं आली, आल्या बघा, स्पीडनी चालल्यात. हे बघा गाड्या आल्या बघा, आल्या गाड्या आल्या. बघा हे बघा सुटली बघा, हे बघा, हे बघा आल्या बघा, हे बघा गाड्या सुटल्या. वरना वरना आई बघा गाड्या आल्यात मित्रांनो बघा. ए हक्का बऱ्याचशा गाड्या आल्या. हे बघा तुम्ही पासाच्या साईडला तिकडे आले बघा. अजून भरपूर गाड्या आहेत तिकडे. आल्या. ए सुचा, ए हाकाल समीरदा. बघा गाड्या आल्यात. ही बघा गाडी, अजून गाड्या येतात. गाड्या सुटल्या.
धर, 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 धर. बघा गाड्या आल्या बघा, गाड्या सुटल्या बघा. हे मधी नको, गाड्या आल्या. हे भावा घे, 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 घे. बऱ्याच गाड्या आल्यात अजून, सगळ्या तुम्हाला दाखवतो. हे बघा पाठीमागचा नजारा, समोरचा नजारा. तर ही गाडी मित्रांनो नंबरला आलेली आहे, बघू शकताय. आणि आपल्या दादाला बोलू, दादा गाडी कुठून आले?
गाडी आले म्हात्रोली अलिबाग.
मात्रोली आली बघ ना. आपल्या बैलांची नावं सांग ना.
बैलांच्या मल्हार आणि शंकर्या.
एक नंबर ना, अभिनंदन.
हा एक नंबर. धन्यवाद.
तर मित्र मंडळी दिसत, आपण दादाला विचारू. दादा गाडी कुठून आले? गाडी दुसरी ना फायनल मध्ये.
दुसरी.
आपल्या बैलांची नावं?
छब्या आणि मोरा.
छब्या आणि मोरे ना. कुठून मालूम घे.
मालूम.
अभिनंदन, अभिनंदन दादा.
धन्यवाद. हे मालक आणि हे मालक.
विचारू आपण इकडे सुद्धा बैल जोडी आहे फायनल मध्ये. फायनल मध्ये कितवा नंबर?
फायनल मध्ये आपण आता चणेरा बंदरामध्ये दोन फायनल आलेले आहेत, 2 नंबरचे. आणि आपले चौल रेवदंडा असेल, नागाव बंदर असेल, अलिबाग तालुका असेल, त्याबरोबर आपल्या बैलांनी बऱ्याच ठिकाणी सेमी फायनल, फायनल सगळीकडे मारलेले आहे.
पण फायनल मध्ये किती आला आपला नंबर?
आता फायनल मध्ये आता दुसरा नंबर आला, तिसरा किंवा दुसरा, अजून डिक्लेअर केलेलं नाही काय, पण तिसरा.
तिसरा आला. आणि आपल्या बैलांची नाव काय?
बैलांची नाव आपल्या सुलतान आणि हा मोरा.
हो, अभिनंदन. गाडी आहे आपण मित्र कितव्या गटामध्ये?
पाचव्या गटात.
तिसरी आली. आपल्या बैलांची नावं सांग.
सरपंच.
ओके, अभिनंदन तुला. प्री क्वार्टरला नंबर आलेला आहे. किती नंबर आलेला प्री क्वार्टरला ना? पहिला नंबर. आपल्या बैलांची नावं सांगा. बाबू आणि सोने ना. अभिनंदन तुम्हाला, अभिनंदन. आले बोला, आले खुर्द ना.
आले खुर्द.
आपले बैलांची नावं?
हा फुल्या, तो पिंट्या.
फुले आणि पिंट्या. किती गटामध्ये होती?
सातव्या गटामध्ये दुसरा नंबर मार.
सातव्या ना, दुसरा. अभिनंदन.
हा धन्यवाद.
कितवा गुलाल असेल तरी?
हा तरी सहावा सातवा गुलाल असेल.
अभिनंदन. हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ झालेला आहे बैलगाड्यांचा. मला आवडला असेल ना नक्की लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आणि आपल्या चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल ना नक्की सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.